सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या ध्येयासाठी तुम्ही काम किती करता याला महत्व नाही तुम्ही काम कसं करता याला महत्व नाही महत्वाचं आहे तुम्ही त्या कामाचं नियोजन कसं करता बस व्यवस्थापन सगळ्यात आयुष्यातली महत्वाची गोष्ट आहे शिवाजी महाराजांनी अब्दल खान फाडला दोन मिनिटात शिवाजी महाराजांनी अब्दुल खानाचा पुतळा बाहेर काढला फक्त दोन मिनिटात पण या दोन यशस्वी मिनिटासाठी शिवाजी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलेलं तब्बल एक वर्ष शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली एकही गोष्ट अशी ना घडली नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही एकही नाही चुकून नाही विषयच नाही एकही गोष्ट ध्येय काय देशाचं पारतंत्र्य हटवणं किती काळात हटवलं या माणसानी त्यांची दहा वर्ष बालपणात गेली दहा वर्ष रांगावर बसून युद्ध खेळण्यात गेली म्हणजे बालपणाची दहा वर्ष सोडली तर राहिली चाळीस वर्ष चाळीस वर्षात या माणसानं साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य हटवलंय जगाच्या इतिहासात नोंदच नाही आविष्कार आहे अद्भुत साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य ते हटवायला किमान दोनशे वर्ष नाही फक्त चाळीस वर्ष ठरलंय काय करायचंय ते नियोजन तसं आहे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली एकही गोष्ट नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही अजिबात नाही एकही घटना नाही एक हा महाराजांच्या आयुष्यात एकच घटना घडली ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं एकच घटना एकमेव त्याचं नव्हतं नियोजन केलं महाराजांनी ती घटना म्हणजे महाराजांचा मृत्यू बस एवढी एकच गोष्ट आहे ज्याचं महाराजांनी नियोजन होतं केलं बघा ना शिवाजी महाराज अफजल खानाच्या भीतीला निघालेत अफजल खानाची छावणी खाली माचीवर आहे राजे गडावरून खाली भेटायला येणार आहेत आता भेटीची वेळ निवडली निवड किती वेळ बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटाची दुपारी आता दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटाचीच का तर सूर्य बरोबर माथ्यावर येतो आता सूर्य माथ्यावरच का तर राजे गडावर निघाले सूर्याच्या त्या लक्क प्रकाशात खानाची छावणी हालचाल स्पष्ट दिसावी पण खानानं जर राजांकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी काही दिसू नये त्याला सोबत रक्षक घेतलेत महाराजांनी एका बाजूला जिवा महाला आहे संभाजी गावचे राजे खानाच्या भेटीला निघालेत आता जिवा महाला नाभिक समाजाचा आहे चालता राजाच राजे थबकले जीवाला म्हणाले जिवा कैची आहे का रे कात्री कात्री आहे का त्या जीवाला काय कळे ना म्हणले अफजल खानाच्या निघालोय आणि कात्री कशाला का राजा म्हटले ऐका सांग रे जेव्हा म्हण ऐक ऐक काढ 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 पर करायचं काय राजे म्हटले शिवा जिवा आमची दाढी बारीक कर इतकी बारीक कर की अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात ते हाता नाही आली पाहिजे इतकं बारीक नियोजन केलं इतकं तुम्हाला जिल्हाधिकारी व्हायचंय तुम्हाला तहसीलदार व्हायचंय तुम्हाला प्रांताधिकारी व्हायचंय ध्येय ठरलंय पण ध्येयापर्यंत पोचण्याचं नियोजन कसं करता इतकं बारीक काय काय माणसं नियोजन करण्यात अफाट तरवेज असतात त्यांचा हातच कोण धरत नाही नियोजन अफाट अंमलबजावणी शून्य उपयोग काय त्या नियो नियोजनाचा तुमच्या नियोजनावर प्रत्यक्ष कृती झाली तर ते नियोजन यशस्वी तर यश ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण माणसं प्रवास सुरू करतात ध्येय ठरलंय नियोजन पण पक्क झालंय चालायला सुरुवात केली पण चालता चालता अचानक खडे टोचतात आता खडे टोचायला लागले की राव चला माघारी वाटेत खडे टोचले म्हणून रस्ता बदलू नका थोडेसे नम्र व्हा खाली वाका खडे उचला बाजूला टाका आणि चालत राहा चालता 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 एखादा दगड अडवाई आता दगड आलाय म्हणून वाट बदलू नका रस्ता सोडू नका माघारी तर अजिबात फिरू नका सरळ त्या दगडावर उभा उभारा स्वतःची उंची वाढवून घ्या आणि पुढं चालायला लागा चालता चालता एखादा प्रचंड मोठा डंगोर अडवाईल एखादा पर्वत दिसेल आता तो पार करणं शक्यच नाही कळेल टकरा घेतच नका थोडा विसावा घ्या त्या डोंगराचा अंदाज घ्या निरीक्षण करा त्या डोंगराशी भांडायच्या भानगडीत पडूच नका सरळ त्या डोंगराला वळसा घाला आणि पुढे निघून जा तुमचं ध्येय पुढे जाणं आहे डोंगराशी टक्कर घेणं नाही तुमचं ध्येय ध्येयापर्यंत पोचणं आहे दगड दगडची काळजी करणं नाही सातत्य सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सातत्य अडचणी संकट ही येतच राहणार मार्ग नाही बदलायचा अनेक मार्ग फुटतात एक दार बंद झालं तर त्याच वेळी दहा दारं उघडलेली असतात एवढं कधीही निश्चितपणे लक्षात